नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर निवृत्तीवेतन, अंशराशीकरण, सेवानिवृत्ती उपदान याबाबत संक्षिप्त असा आढावा अर्थातच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता याबाबत संक्षिप्त अपडेट या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, निवृत्तीवेतन, अंशराशीकरण, सेवानिवृत्ती उपदान याबाबत संक्षिप्त माहिती. Brief information regarding pension partial partial payment retirement gratuity. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निवृत्तीवेतन, अंशराशीकरण व सेवानिवृत्ती उपदानासंदर्भात संक्षिप्त माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. पहिलं आहे निवृत्तीवेतन. जुनी निवृत्तीवेतनधारकांना पूर्ण पेन्शन प्राप्तीकरिता किमान वीस वर्ष सेवा पूर्ण होणे आवश्यक असेल. त्याकरिता तेहतीस वर्षाची किमान अर्हताकारी सेवेची आवश्यकता राहणार नाही. यानुसार किमान वीस वर्ष सेवा पूर्ण झालेल्यांना निवृत्तीपूर्वी मिळणाऱ्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के इतकी रक्कम निवृत्तीवेतन म्हणून अनुदेय आहे. दुसरं आहे अंशराशीकरण गणना. अंशराशीकरण म्हणजे पेन्शनचा काही भाग एकरकमी घेणे, ज्यामुळे पेन्शनचा भाग कमी होतो. सदर अंशराशीकरणाची गणना करण्यासाठी मूळ निवृत्ती वेतन गुणिले चाळीस टक्के गुणिले बारा गुणिले अंशराशीकरणाचा सुधारित तक्त्यानुसार मूल्य या सूत्राच्या आधारे सदर अंशराशीकरणाचे मूल्य काढले जाते. त्यानंतर आहे सेवानिवृत्ती उपदान. पाहू शकता अपडेट काय सांगतोय. कर्मचाऱ्याने दीर्घकाळ केलेल्या सेवेच्या बदल्यात एकरकमी देण्यात येणारी रक्कम म्हणजे सेवानिवृत्ती उपदान होय. सेवानिवृत्ती उपदान रक्कम ही केंद्र सरकारच्या धर्तीवर वीस लाख रुपये इतकी एकरकमी रक्कम दिली जाते. बघा, एकूणच अशा पद्धतीने सेवानिवृत्ती उपदान, अंशराशीकरण गणना व निवृत्तीवेतन एकूणच अशा पद्धतीने याबाबत संक्षिप्त माहिती म्हणजे संक्षिप्त माहितीचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.